Nanded मधून एक संतापजनक बातमी हाती येते. बिलोली तालुक्यातल्या लोहगाव इथल्या प्राथमिक आरोग्य केंद्राचा गलथान कारभार समोर आलाय. या आरोग्य केंद्रामध्ये कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन करण्यात आलं आणि याच्यामध्ये एकूण 22 महिला होत्या, पण यातील एका महिलेला doctor टाके घालायचेच विसरले आणि ही बाब नातेवाईकांच्या लक्षात आली. त्यानंतर नातेवाईकांनी डॉक्टरांना धारेवर धरलं. यानंतर या महिलेला टाके घातले गेले. अखेर हे प्रकरण शांत झालंय. संबंधित डॉक्टरवर कारवाई करू असं आश्वासन तालुका आरोग्य अधिकाऱ्यांनी दिलेलं आहे.
1:30 वाजता टाक्या मारायला सांगितले, मारू दिलं नव्हतं आम्ही टाक्या. तर ते म्हणले की बाबा त्याची जिम्मेदार आम्ही घेते, लेखी पत्र द्यानंतर टाक्या मारा, लेट झाला टाईम. लेखी पत्र देतो बोलले सकाळी 8 वाजता, सगळे स्टाफ बोलले त्या लेखी पत्र देतो. त्याच्यानंतर टाक्या मारले, 1-1:30 वाजता काहीतरी मारले, 7 वाजता झाला ऑपरेशन.
ह्या कामामध्ये जे काही नातेवाईकांना गैरसमज म्हणजे हे झालेला आहे, त्रास झालेला आहे किंवा हे हलगर्जीपणा झालेली आहे, त्याबद्दल जे कोणी अधिकारी कर्मचारी असतील त्याच्यावर कारवाई करण्यासाठी आम्ही वरिष्ठांना प्रस्ताव पाठवू. आणि दुसरा जो नातेवाईकाचा विषय आहे की बाबा साफसफाई नाही आहे आणि काही पाण्याचा समस्या आहे, ते आम्ही 10 दिवसामध्ये ते पाण्याची समस्या सोडवू.